हरि ओम. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम सच्चिदानंद सद्गुरु सदेवनाथाय नमः. ओम श्री सिद्ध देवतोभ्यो नमः. भक्त हो, बऱ्याच जणांना माहीत नसतं की आपल्याला जे विविध त्रास होत असतात आपल्या जीवनामध्ये, मानवी जीवनाचे त्रास असतात, जसं की तुमचे डोकेदुखी, अंगदुखी, विविध प्रकारची उदासीनता, या सगळ्या वेळेस विविध ज्या आपल्या परिवारावर येणारी वेगवेगळी संकटं, नोकरी कामधंद्याची संकटं, आर्थिक ताण होतात, नुकसान होते आणि विविध प्रकारचे पितृदोष आपल्या मागे कुठे ना कुठे लागलेले असतात. ह्या सगळ्यावर एक अमोघ उपाय म्हणून पितृदोष निवारक अत्यंत तीव्र फलदायी असं अमोघ बीजमाला मंत्र हा नाथपंथामध्ये गुरु सामर्थ्याने, गुरूंच्या कृपा आशीर्वादाने सांगितला जातो, दिला जातो. बऱ्याच जणांना कौटुंबिक प्रश्न असतात, इस्टेटीचे प्रश्न असतात, प्रॉपर्टीचे प्रॉब्लेम्स असतात, रात्री भीती वाटणे, झोप न लागणे, दचकून उठणे, नंतर शरीर त्यांचं खूप खालावत जाते परिस्थिती, आर्थिक तंगी असते, नोकरी अचानक जाते, कामधंद्यामध्ये भयंकर नुकसान होतं. अशा प्रकारच्या भयंकर व्याधी ज्या एखाद्या कुटुंबाच्या कुटुंबावर येतात आणि त्यामुळे पिढ्यानपिढ्या जो त्रास असतो तो निघून जात नाही. तर ह्या सगळ्या मागे नक्की काय उपाय आहे, काय आहे ते मी आता तुम्हाला या गुरुकृपेने या सांगायचा प्रयत्न करणार. बरेच जण त्र्यंबकेश्वरला जातात, आपण जातो तिकडे सुद्धा उपाय करतो, पण सगळ्यांना तिकडे जाणं शक्य नसतं. तिकडे सगळे त्या त्या प्रकारे खर्च करून ते उपाय करून घेणं शक्य नसेल. त्यांनी येणाऱ्या या पितृपक्षामध्ये पहिल्या दिवसापासून ते पुढच्या अमावस्येपर्यंत काय उपाय करायचा आहे तो उपाय मी इथे तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतोय. तो तुम्ही नीट समजून घ्या, वाचून ऐका. ह्या उपायातनं घरगुती उपाय, कमी खर्चिक उपाय आणि ह्या उपायातनं तुम्हाला जे काय प्रारब्ध पूर्णपणे बदलेल असं नाही सांगणार, त्यासाठी गुरुकृपा, अखंड गुरुकृपा लागते, प्रचंड गुरुकृपा लागते. पण तरीसुद्धा हे काय जे अमोघ उपाय आहेत, जे नाथपंथी उपाय, ज्याला आपण म्हणू शकतो की नाथसिद्धो की शंखढाल ज्याला बोलता येईल, अशा प्रकारचा हा जो उपाय आहे हा जर तुम्ही केला तर तुम्हाला त्यातनं खूप चांगल्या प्रकारे परिणाम लाभू शकतात. आता हा अमोघ बीजमाला मंत्र उपाय करण्यासाठी तुम्हाला दररोज पितृपक्षामध्ये दररोज दक्षिणमुखी बसायचे. दक्षिणमुखी बसून त्यातून तुम्हाला 3 प्रकारचे दिवे तयार करायचे. 3 प्रकारचे तुमचे दिवे असतील. पहिला गाईच्या तुपाचा दिवा असेल, दुसरा तेलाच्या तुपाचा दिवा असेल, तीळ तेलाचा, आणि तिसरा दिवा तुमचा असेल मोहरीच्या तेलाचा असेल. आता हे तुम्ही एकत्र घेतल्यानंतर तिन्ही दिवे तुमचे पेटवायचे. त्यामध्ये तुम्हाला दिव्याचा तुपाचा जो दिवा आहे त्याला तुम्हाला सफेद फूल व्हायचं आहे.
त्यानंतर तिळाचा जो दिवा आहे त्याला तुम्हाला पिवळं फूल व्हायचं आहे आणि मोहरीच्या तेलाचा जो दिवा लावणार आहात त्याला लाल फूल तुम्ही वाहणार आहात. यानंतर दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि सोबत जे मी तुम्हाला आता मंत्र बोलून दाखवणार आहे, खूप मोठा मंत्र आहे म्हणूनच त्याला बीजमाला मंत्र म्हटलं जातं, कारण की तो एक ओळी दोन ओळीचा मंत्र नाही तर मोठा मंत्र आहे. तो जर तुम्ही व्यवस्थित बोललात आणि त्या पद्धतीने तुम्ही त्याचा पाठ केलात तर दिवे विझेपर्यंत, तो दहीभाताचा नैवेद्य ठेवल्यावर दिवे विझेपर्यंत तुम्हाला हा पाठ करायचा, हा मंत्र जो दिलेला बीजमाला मंत्र दिलेला तो बोलायचा आहे. आणि ह्या प्रभावाने जर निश्चितच तुमचे जे अतृप्त पित्र आहेत ते मुक्त होतील. दहीभाताचा जो तुम्हाला नैवेद्य दिला आहे सोबत तुम्ही देणार आहात तो तुम्ही स्वतः खाऊ शकता किंवा गाईला देऊ शकता. जे तुम्हाला योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्ही करा. हा पाठ सुरू करताना सच्चिदानंद सद्गुरू देवनाथ माऊली महाराजांचं स्मरण त्यांच्या भक्तांनी, शिष्यांनी सगळ्यांनी करायचं आहे. आणि जर तुमच्याकडे गुरुमंत्र नसेल तर तुम्ही ज्या गुरूंची सेवा करताय त्यांचं तुम्ही नामस्मरण गुरुमंत्राचा जाप करू शकता किंवा तुम्ही श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त हा मंत्रजाप सुद्धा करू शकता. कारण की शेवटी ही सर्व जी सेवा आपण करणार आहोत त्यातनं पितृ देवता आणि सर्व देवतांपर्यंत हे पोचवण्याचं काम आपल्या गुरूंच्या माध्यमातूनच आपण करणार आहोत. तर सर्वप्रथम दत्त महाराजांना स्मरूया आणि त्यांच्याकडे हा जो मंत्र आपल्याला आलेला आहे हा मंत्र आपल्याला कशा प्रकारे बोलायचा आहे तो तुम्ही आता नीट ऐका, लिहून घ्या, नोट करा. पण कृपा करून पहिल्या दिवसापासून 15व्या दिवसापर्यंत तुम्ही हा उपाय न चुकता करा. मला गुरुकृपेने 100% खात्री आहे की प्रत्येकाला यातनं कमी वाईट प्रमाणात, चांगल्या प्रमाणात सुद्धा परिणाम लाभू शकतात. सो हा मंत्र आता आपण सुरू करूया. सत नमो आदेश गुरुजी को आदेश. ओम गुरुजी ओम. अंगुष्ठ प्रमाणे तिसरा नेत्र त्रिकुटी में ठहराया, सिद्धो काया न माया धूप न छाया, वजर कुमारी तीन लोक की माया, जहाँ ठहराए मार्ग मार्ग आवे मार्ग की छाया, अमार्ग का पुत्र बाला कहलाया, जब सिद्धो गोरक्षनाथ जी ने गोरक्ष बाला कहलाया. ओम सोहम हमारी माया एता बीजमाला जाप संपूर्ण भया, अनंत कोट सिद्धो में श्री शंभुजति गुरु गोरक्षनाथ जी ने कहा. ओम नमो आदेश सद्गुरुजी को ओम निरंजन निराकार अवधूत पुरुष तत्सार, तत्सारमध्ये ज्योत, ज्योतमध्ये परमज्योत, परमज्योतमध्ये उत्पन्न भई माता शंभू शिव गायत्री विश्वनी विश्वमूर्ती.
पाताले ग्रहणी चतुर्वेदी मुखो दृष्टवा गंगा जमुना देखे चंद्रमा इति देवता ललाटे नक्षत्र मेष की माला दुष्ट शृंग मेरु मेखला हिंदे हृदय 33 करोड़ देवता कुक्षो सप्त समुद्र सागरा रोमावली ते 18 भार वनस्पति के चार खाड़े चार वाणे चंद सूर्य पवन पाणी धरती आकाश पंच तत्व पिंड प्राण ले लिया। निवास सुन निरालंब दिया निवास यति निरालंब जी के चरण कमल पादका को नमस्कार नमाम्यहम। ओम निरंजन निराकार अवधत पुरुष सत सार तत्सार मध्ये ज्योत ज्योत मध्ये परमज्योत परमज्योत मध्ये उत्पन्न भई माता शंभू अजपा नाम गायत्री अभेद मंडल भिदंती अभेद छाप छिदंती अक्षय पोष करंती अपिर नीर पिवंती गंगा जमुना मध्ये जलंती बचने बचने रुद्र ऋषिवर की बाचा प्रति पालयंती। ओम सप्तमे पाताल खरी खेचरी भुंचरी भूचरी सिद्धा आपसे थापी सोहम हंती महंती जति निरालंब जी के चरण कमल पादका को नमस्ते नमाम्यहम। ओम नमो उत्पन्न भई माता शंभु शिव गायत्री रक्तवर्णी वृषवाहिनी रुद्रदेवता की पोषणी रिद्ध सिद्ध वरदायिनी। ओम मध्यान्ह उत्पन्न भई माता शंभु शिव गायत्री श्वेतवर्णी हंसवाहिनी ब्रह्मदेवता को पोषणी रिद्ध सिद्ध वरदायिनी। ओम संध्या उत्पन्न भई माता शंभु शिव गायत्री श्यामवर्णी गरुड़वाहिनी शंख चक्रगदा पद्मले विष्णु देवता को पोषणी रुद्ध सिद्ध वरदायिनी। फुरोतम रुद्ध फुरोताम सिद्ध ईश्वरी वाच जो जोगनी अजरंत जो जोगनी बजरंत षट सरस बरस की रक्षा उद्धरंत होमी शिव होमी शक्त होमी घटे शिव होमी। चतुर्मुखी ब्रह्मा बोलिए ही हृदय ते स्थान मुह भुज शंखिनी देवी विष्णु देवता को पोषणी रुद्र विसिद्ध वरदायिनी। ओम जल जल पर थल थल पर भोर नदी भोर नदी पर भोर गुफा भोर गुफा पर शिवपुरी शिवपुरी पर शिव ताजपुरी शिव ताजपुरी पर ब्रह्मकवल ब्रह्मकवल पर निरंजन कवल निरंजन कवल मध्यान्ह उत्पन्न भई माता शंभु शिव गायत्री अभेद मंडल बिदंती।
ओंकार करंती आवे दे इकोतर सो पुरुष ले अमरापुर जावे. सोहंकार करंती आवे लख 84 जिया जून का ले आहार चोगा. पानी पिलावे क्षीर नीरज पंच बस करनी आवे. जपंत ब्रह्मा विष्णु जल पवन पाणी. षट दर्शन मध्ये गुरु खड़ा हाथ खड़ग त्रिधारा क्या करेगा रूठा जगत हमारा. चार चरण पंजवा मुख महंत महेश्वर जोगी अनंत कोट सिद्धा को पार ले उतरेगी. माता शंभु शिव गायत्री श्रीनाथ जी को चरण कमल पादुका को नमस्ते नमस्कारम. ओम. चार वेद ब्रह्मा पढ़े 10,000 योजन सुमेरु धरती में गढ़े. 60 कोस लो पौड़ी लोह की जहाँ बैठी रा क्रेत की चौकी क्या चीज निंदा भेदवस्त्री. 60 कोस लग रंग जस्त की क्या जमना जी के रुख रुक्ष ढाल कही कड़ी बास की क्या दाता ने ऐसी बनाई. 62 कोस रूपे सो जोड़ी जड़ी ताके ऊपर ले काने. खड़े सप्तपुरी सोने को सो जड़ी 16,72,000 हीरे लाल जड़ी. जवर जहा पांच तत्व तीनों गुण न्यारो न्यारो छै दर्शनी 96 पखंड नौ ग्रहा त्रयसंद 24 गायत्री एते प्रमाणे किस विधि जागो सहसमाले तक्र जाणे दरवाजे. ध्रुव की चौकी बठाने किस दिसके नीचे ले काने. लाए तारे चंद्र सूरज दो खाने खिलारे जहाँ आठ कुंड बीसो न्यारे न्यारे जामे कीड़े फिर हरे रहे काम करे फटकारे. केती आए केती जावे केती भरियम के द्वारे. यम द्वारे यम रानी बैठी ब्रह्मा विष्णु महेश्वर ली एती इस पर्वत गब्बे सिद्धो अमृत कुंड भरिया भर भर आवे बदल मपंडे. इंद्र के अपाय मृतलोक से पीछे मुढ़ा दिन सु रात पुतला 10 महीनों दौड़े इति सुमेर पारका. ओम सद्गुरुदेवनाथाय ओम चैतन्य गोरक्षनाथाय. अशा प्रकारचा हा जो तोडगा सांगणारा हा जो मंत्र आहे बीजमाला मंत्र, हा तुम्हाला वर आधी मी जो उपाय सांगितला, जो सद्गुरूंच्या कृपा आशीर्वादाने नाथपंथात सांगितला गेलेला महत्त्वाचा उपाय आहे. हा उपाय तुम्ही पितृपक्षामध्ये अतृप्त पितृशांतीसाठी ज्यांना म्हणतो, ज्यांना पितृदोष खूप मोठ्या प्रमाणात आहे, रोजच्या जीवनात त्यांना त्याचा अडथळा निर्माण होते, अशा प्रत्येकाने ही पित्रांची सेवा करायलाच हवी. ओम नमो आदेश, ओम नमो आदेश, ओम नमो आदेश. अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन.